गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातराड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी आता आंघोळ बिंघोळ नाही काय केली, कारण भूक लागली प्रचंड आणि वाजलेत पण भरपूर. जरा आधी नाश्ता करतो, नंतर मग थोड्या वेळाने आंघोळ करतो. तर चला या मंडळी नाश्ता करायला. आता हे बघा, इथे मस्तपैकी सफेद वाटाण्याची भाजी आहे, बटाट्याची,
English,
आणि इथं मस्तपैकी चपात्या आहेत. तर या मंडळी नाश्ता करूया.
Hindi,
मंडळी या जेवायला. आता मी जेवायला बसलोय. हा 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 तनू आमचा झोपेत आहे, कारण सकाळी लवकर जातो शाळेला. आणि आता इथे सकाळचीच भाजी आहे, फक्त कढी ॲड झाली आहे.
भात ऍड झालाय, बॉबी ऍड झाली.
मस्त की कढी भात आणि हे कुरकुरे टुरटुरे Lunch box add झालेला आहे.
Lunch box.
तर चला या मंडळी जेवूयात. मंडळी, तुम्हाला वाक्याचा अर्थ न बदलता, अर्थ तोच ठेवता, त्याचं सकारात्मक दृष्टीने, नकारात्मक दृष्टीचं वाक्य तुम्हाला सकारात्मक दृष्टीने बोलायचं असेल तर ही कला फक्त स्त्रियांनाच छान जमते. माहिती आहे कशावर ना? एका मैत्रिणीने तिच्या दुसऱ्या मैत्रिणीला विचारलं, काय गं तुझा मुलगा कसा आहे? तो बोलतो मा ती बोलते, माझा मुलगा बायकोचा बैल झाला नुसता बैल, सगळं तिचंच ऐकतो, तिचं तिच्या मागे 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 करतो, तिची सगळं विचारलं की तिच्या फक्त तिचीच वाहवा करतो, नुसता बैल झालाय तिचा, नुसता माझं काहीच ऐकत नाही. दुसऱ्या वेळेला परत प्रश्न विचारला, अगं तुझा जावई कसा आहे गं? तेव्हा तिने सांगितलं, माझा जावई खूप चांगला आहे, माझ्या मुलीचं सगळं ऐकतो, तिच्या सर्व इच्छा पूर्ण करतो, तिचा एकही शब्द खाली पडू देत नाही आणि माझासुद्धा खूप मान ठेवतो. कळलं तुम्हाला? मंडळी आता संध्या <clears throat> रात्रीचे सा सा सव्वा दहा झालेत आणि आता आम्ही जेवायला बसतोय इकडे. बघा, आपलं सकाळचंच जेवण आहे, दुपारचंच पापड फक्त ॲड झालेत त्यात ना. दक्ष काय करतोय? दक्ष, तुझी आता परीक्षा कधी स्टार्ट होणार आहे?
दक्ष दात दुखतोय.
दात दुखतोय दक्षचा, काय माहिती त्याला नवीन दात येतोय, डाड येते, <laughs> दात येतात त्याला. <laughs> मंडळी, एका ताईंनी ॲक्च्युली कमेंट केली होती, बरोबर आहे ती कमेंट. काय म्हणतात, त्यांनी सांगितलं होतं की काय नुसते तुम्ही जेवणाचे व्हिडिओ बनवता, काय दुसरं काय काम आहे की नाही? तर बरोबर आहे मंडळी, बरोबर. नुसते जेवणाचे व्हिडिओ लोकांना काय आवडतं, तेच तेच बघून म्हणजे एखाद दुसरा दिवस ठीक आहे, पण आता काय करणार, आपले डेली लाईफस्टाईलचे व्हिडिओ तर आपण व्हिडिओ करायचा प्रयत्न करतोय.
हे ते काकींची दीदी
जसं काल आपण एका ठिकाणी गेलो होतो, भायखळ्याचा जो व्हिडिओ आपण केला, शेतीच्या वस्तू वगैरे भेटतात त्याचा व्हिडिओ केला.
तिथेच ठेवते घेऊन जाते.
असं बाहेर कुठे गेलं तर आपण व्हिडिओ नक्कीच बनवतो. हा, पण रोज रोज जाणं शक्य होत नाही, कारण आपलं इथे ऑफिसचं कामसुद्धा चालू असतं.
तर तरी पण त्या कामातनं वेळ भेटताना मी नक्की प्रयत्न करेन ताई, आणि तसं व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करीन. तुम्ही नाराज होऊ नका, तुम्ही असेच आपल्यासोबत राहा, आपले व्हिडिओ बघत राहा, चांगलं वाटतं. मी असं कमेंट करताय, मी नेहमी आधीपासूनच सांगत आलो, तुम्हाला जे जे काय गोष्टी नाही आवडत त्याच कमेंट केल्या तरी चालतील, चांगल्या चांगल्या गोष्टी नाही कमेंट केल्या तरी चालतील, कारण तुमच्या ह्या व्हिडिओ तुमच्या ह्या कमेंटमुळे आम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये सुधारणा करायला म्हणजे इन्स्पिरेशन भेटतं, प्रेरणा भेटते की आम्हाला वाटतं कोणतरी आमचा व्हिडिओ बघतंय आणि आम्हाला कमेंट करतंय. आणि नाही आमच्या आणि आमच्या आम्हाला कमेंट येतात. आणि एक आमच्या एक ताई तर म्हणजे मंगल ससाने ताई तर फार आम्हाला फटा भरपूरच कमेंट करतात. एकेका व्हिडिओला जवळजवळ त्यांच्या सात आठ सात आठ कमेंट असतात. नाही खरंच म्हणजे पॉझिटिव्ह, सकारात्मक, नकारात्मक या दोन्ही गोष्टी असाव्यात, कारण सकारात्मकमुळे उत्साह वाढतो आणि नकारात्मक कमेंट येतात त्याच्यामुळे असं वाटतं इम्प्रोवाइज काय आपल्यामध्ये इम्प्रोवेट इम्प्रोवाइज काय करायचं असेल तर ते भेटतं. मग नकारात्मक असं काही नसतं, त्यामुळे इम्प्रोवाइज करायला जोश येतो. तर असो, आता मी ते जेवायला बसतो आहे, अनु वगैरे बसला, चला या जेवायला. तर मंडळी चला आता आपली झोपायची वेळ झाली, आता झोपतो. ऑफिसचं काम पण झालं आत्ताच, झोपूयात आता. <laughs> तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटत आहेत नक्कीच सांगा मित्रांनो. आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोक लोकांपर्यंत पसरवण्यासाठी शेअर करा, लाईक करा, नसतील आवडत तर डिसलाईक करा, पण काहीतरी करा, कमेंट करा, चांगल्यास वाईट वाईट असं नाही म्हणणार, पण काही सजेशन्स असतील तर नक्कीच करा. मी नक्कीच त्याचा पॉझिटिव्हली घेईन, पण कमेंट करा, ह्याच्यावरनं कळतं तरी निदान तुम्ही व्हिडिओ बघताय तरी. तर असं मंडळी, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये तुमची रजा घेतो, पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.